यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीसच्या सदरमध्ये भारतीय संविधान यावर आधारित विचारलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न, भारत सरकारने कोणत्या साली संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक दोन हजार दहा साली, पर्याय क्रमांक दोन दोन हजार वीस साली, पर्याय क्रमांक तीन दोन हजार पंधरा साली, पर्याय क्रमांक चार दोन हजार तेरा साली. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोन हजार पंधरा साली. प्रश्न क्रमांक एकशे बावन्न, भारतीय राज्यघटनेच्या भाग तीनमध्ये समाविष्ट करण्यात आलेले मूलभूत हक्क अधिकाराचे मॉडेल कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक यू एस ए राज्यघटना, पर्याय क्रमांक दोन ब्रिटिश राज्यघटना, पर्याय क्रमांक तीन फ्रेंच राज्यघटना, पर्याय क्रमांक चार रशिया राज्यघटना. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू एस ए राज्यघटना. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न, भारतीय संविधानानुसार कलम तेवीस ते कलम चोवीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिला आहे? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्धचा, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्ध.
प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न, एकोणीसशे पन्नास साली अंमलात आलेले भारतीय संविधान मुख्यत्वे भारत सरकारच्या कोणत्या कायद्यावर आधारित आहे? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, पर्याय क्रमांक दोन अठराशे छप्पनचा कायदा, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा. प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न, सत्तेत कोणत्याही विचाराचे शासन असले तरी जात व धर्माच्या कारणास्तव कोणत्याही भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार हिरावून घेऊ शकत नाही, हे संविधानातील कोणत्या कलमामध्ये आहे? आणि याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक कलम बारा, पर्याय क्रमांक दोन कलम तेरा, पर्याय क्रमांक तीन कलम चौदा, पर्याय क्रमांक चार कलम पंधरा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कलम तेरा. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी रामजी मालोजी सपकाळ यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकसष्ट, रामजी सुभेदार यांचा जन्म कुठे झाला? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन अंबावडे, पर्याय क्रमांक तीन सातारा, पर्याय क्रमांक चार पनवेल. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे बासष्ट, रामजी सुभेदार व भीमाबाई यांचे लग्न झाले तेव्हा रामजी सुभेदार कोणत्या ठिकाणी नोकरीला होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक महू येथे, पर्याय क्रमांक दोन पुणे येथे, पर्याय क्रमांक तीन पनवेल येथे, पर्याय क्रमांक चार दापोली येथे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेसष्ट, रामजी सुभेदार यांचे शिक्षक होण्यासाठी लागणारे शिक्षण पुण्यातील कोणत्या शाळेत झाले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक ख्रिस्ती शाळेत, पर्याय क्रमांक दोन लष्करी शाळेत, पर्याय क्रमांक तीन इंग्रजी शाळेत, पर्याय क्रमांक चार पंतोजी शाळेत. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चौसष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा दहाव्या वर्गात शिकत होते तेव्हा रामजी सुभेदार कुठे राहत होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक डबकचाळमध्ये, पर्याय क्रमांक दोन राजगृह दादरमध्ये, पर्याय क्रमांक तीन जयरामगडमध्ये, पर्याय क्रमांक चार पोयबावडी चाळमध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पासष्ट, रामजी सुभेदार आपल्या कोणत्या मुलीकडून उसने पैसे किंवा दागिने आणून ते गहाण ठेवून त्यापासून पुस्तक विकत आणून ते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देत असत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक रमाबाई मालवणकर, पर्याय क्रमांक दोन मंजुळाबाई पंदिरकर, पर्याय क्रमांक तीन गंगाबाई लाखा वडेकर, पर्याय क्रमांक चार तुळसाबाई कातेकर. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या रामजी मालोजी सपकाळ यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपली अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी सतरा जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.